हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये लिपिक पदाची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याच जाहिरातीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये ना लिपिक पदाची नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि मग त्यामध्ये एकूण किती जागा आहेत, निवड यादी किती विद्यार्थ्यांची असणार आहे, प्रतीक्षा यादी किती विद्यार्थ्यांची असणार आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी किती जागा असणार आहेत, अर्ज कुठं करायचा आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला मुंबई उच्च न्यायालयातील लिपिक पदासाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस तुम्हाला व्यवस्थित दिलेला आहे, प्लस अगोदरचे लिपिक पदाचे झालेले पेपरसुद्धा यामध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, मुंबई येथील उच्च न्यायालयाचा न्यायाधिकार. मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी 2 वर्षांकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याच्या पुढे पहा, पदाचे नाव आहे लिपिक, एकूण रिक्त पद आहेत 129. त्याच्यानंतर दिव्यांगासाठी आरक्षित पदे 4% ती आहेत 5 आणि निवड यादी 124 जणांची लागणार आहे. तर हे 124 आणि 5 असे 129 पदं रिक्त आहेत आणि याच्यामध्ये प्रतीक्षा यादी 31 जणांची ठेवली जाणार आहे. तर या पदासाठी जे वेतन आहे ना, ते वेतन असणार आहे पहा S10 या ग्रेडचं आणि त्याचं पेमेंट 29,200 ते 92,300 व नियमाप्रमाणे भत्ते असं ते पेमेंट असणार आहे. त्याच्याखाली विस्तृत जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाचे संकेतस्थळ bombaihighcourt.nic.in वरून डाउनलोड करता येईल. ऑनलाईन अर्ज जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून 15 दिवसात करावा. सदर कालावधी संपल्यानंतर संबंधित वेबलिंक बंद करण्यात येईल. पुढील तपशिलाकरिता उच्च न्यायालयाच्या bombaihighcourt.nic.in या संकेतस्थळास भेट द्यावी. आता या ठिकाणी पहा आणि त्याच्या खाली दिले आदेशावरून सही महाप्रबंधक मुंबई येथील उच्च न्यायालयाचा न्यायाधिकार. आता या ठिकाणी एक लक्षात ठेवा की ऑथेंटिक जी वेबसाईट आहे bombaihighcourt.nic.in याच्यावर अजून पूर्णपणे डिटेल्समध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही. जेव्हा त्या त्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावेळेला आपल्याला कळेल की अर्ज कोणत्या तारखेपासून भरायचे आहेत, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, अशी सर्व डिटेल्समध्ये माहिती आपल्याला डिटेल्स जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर कळेल. आणि जेव्हा या वेबसाईटवर डिटेल्समध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा मग परत मी सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला व्यवस्थित माहिती देईल आणि मग तुम्ही फॉर्म भरून घ्या. परंतु आता ही माहिती सध्या उपलब्ध झालेली आहे, तर तीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती आणि जेव्हा डिटेल्समध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला मिळून जाईल.
तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.